नमस्कार, मी संध्या खामकर. आज शिंदोडी गावामध्ये, अ, तालुका शिरूर आणि जिल्हा पुणे या गावामध्ये ई एस I सिस्टमच्या माध्यमातून आलेली आहे. तर या अ, दिदीला, अ, मॅडमला काय रिझल्ट लागले आपल्या प्रॉडक्टचा ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, मॅडम, तुमचं नाव काय आहे?
अश्विनी शंकर वाळुंज.
अ, तुम्ही तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायच्या अगोदर हेल्थचे काय काय इश्यू होते?
मला मुंग्या येत होत्या हातापायांना. आधी अर्ध साईड थरथर कापायची, डोक्यात मुंग्या यायच्या, माझा आवाज पूर्णपणे स्टॉप होत होता.
बरं, ओके. तर तुम्ही अ, डॉक्टरांची ट्रीटमेंट किती दिवस घेतली होती बाहेरची?
मी चार वर्ष डॉक्टरांची ट्रीटमेंट केली. मी नगरला पण ट्रीटमेंट घेतली, मी मुंबईला पण ट्रीटमेंट घेतली, पण मला त्या ट्रीटमेंटमधून काहीच फरक जाणवला नाही.
ओके.
वीस टक्के सुद्धा मला फरक नव्हता.
तर किती खर्च आला मॅडम तुमची ज्या ट्रीटमेंट घेतल्या तुम्ही बाहेरच्या, तर किती का असा अंदाजे किती खर्च आला असेल तुम्हाला त्याचा?
आठ ते नऊ लाख रुपये खर्च आला.
आठ ते नऊ लाख रुपये खर्च आला. तर तुम्ही हे प्रॉडक्ट किती दिवसापासून यूज करताय?
मी हे प्रॉडक्ट एक ते दीड महिना झाला घेत आहे.
तर काय काय प्रॉडक्ट घेतले होते तुम्ही एक ते?
मी अकाई सोना, अमृत वृद्ध, ग्रीन टी आणि एक दोन तीन टॅबलेट होत्या.
आणि कुणाच्या माध्यमातून तुम्हाला प्रॉडक्ट मिळाले होते?
संध्या खामकर मॅडमच्या माध्यमातून.
ओके. तर याच्यापासून तुम्हाला आता का- काय काय फरक जाणवलाय, किती फरक जाणवलाय तुम्हाला?
माझा प्रॉब्लेम नव्वद टक्के कव्हर झाला आहे आणि मला पूर्णपणे फरक आहे आता.
ओके. तर आता तुम्हाला जो रिझल्ट लागलाय तर तुम्ही अ, बाहेर अ, लोकांना काय सजेस्ट करू शकता, काय सांगू शकता का मला हे प्रॉडक्ट मी यूज केले तर मला रिझल्ट लागलाय, तर ह्याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
सगळ्यांनी ज्यांना ज्यांना आजार आहे त्यांनी प्रत्येकाने हे प्रोडक्ट घ्या आणि यातून शंभर टक्के गुण मिळतोय हेच मी सर्वांना सांगेल.
ओके.
Wow, great. जर बघितलं तर आज आपण ज्या मॅडमला भेटलोय तर यांना खूप जबरदस्त लेवलचा रिझल्ट आलाय. सो मॅडम, तुम्हाला खरंच फील होतंय की या प्रोडक्टच्या माध्यमातून लोकांच्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं, आरोग्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात?
हो, नक्कीच. हो, शंभर टक्के.
तुम्हाला जे आठ नऊ लाख रुपये जे तुम्ही खर्च केला तर हा खर्च खूप मोठ्या लेवलचा खर्च कमी वेळेत झालाय.
हो.
तुम्ही मला सांगितलं की तुमची जीभ उचलत नव्हती, वाचा गेली होती, तुम्हाला बोलता येत नव्हतं, तर हा आज तुम्हाला मागच्या दीड वर्षाच्या प्रॉब्लेममधून परमनंटली सोल्युशन भेटलं असं वाटतंय? आता तुम्हाला पूर्ण क्लॅरिटी वाटते?
हो, नक्कीच. हो.
Yes, thank you so much madam तुमची.